व्हिटॅमिन b12 हे प्रत्येकाला गरजेचं असतं, पण शाकाहारी लोकांसाठी व्हिटॅमिन बी12ची कमतरता ही जास्त भासून येते, कारण हे व्हिटॅमिन b12 मांसाहारामध्ये जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध असतं, जसे की चिकन, मटन, मासे, अंडी यामध्ये हे व्हिटॅमिन b12 जास्त प्रमाणामध्ये असतं. तर आता हे शाकाहारी लोकांसाठी व्हिटॅमिन b12 नक्की कशामध्ये मिळेल, तर ते आता आपण पाहूया. तर पालकमध्ये खूप प्रमाणामध्ये व्हिटॅमिन b12 असतं. तर ही पालक तुम्ही कशाही पद्धतीने खाऊ शकता, ज्यूस करून, भाजी करून, पण पालक ही तुमच्या पोटामध्ये गेलीच पाहिजे. यामुळे व्हिटॅमिन बी१२ची कमतरता ही भरून निघते. दुसरं आहे अंडी. अंड्यांमध्ये तर खूप म्हणजे खूप प्रमाणामध्ये व्हिटॅमिन b12 असतं, त्याचप्रमाणे प्रोटीनसुद्धा असतं. त्यामुळे तुम्ही दिवसातून 2 वेळा अंडीही खाल्लीच पाहिजे. कमीत कमी 2 ते 3 अंडी देखील तुम्ही खाल्ली पाहिजे. नंतर आहे ते म्हणजे कडधान्य, तेही मोड आलेले कडधान्य. या मोड आलेल्या कडधान्यांमध्ये व्हिटॅमिन b12 हे भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतं. त्यामुळे तुम्ही व्हिटॅमिन बी१२ची कमतरता भरून काढण्यासाठी ही कडधान्य खाऊ शकता. आणि चौथं आहे ते म्हणजे बीट. बीटामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये व्हिटॅमिन b12 असतं. तसंच बीटाचे अनेक फायदे देखील आहेत. हे बीट खाल्ल्याने तुमचं रक्त वाढणार आहे, हिमोग्लोबिन वाढणार आहे, त्याचप्रमाणे तुमची व्हिटॅमिन बी१२ची कमतरताही भरून निघणार आहे. तर या पदार्थांपासून तुम्हाला व्हिटॅमिन b12 हे नक्की.